Prayagraj येथील महाकुंभ मेळ्यात बुधवारी पहाटे मौनी अमावास्येच्या अमृत स्नानासाठी लाखो भाविक जमले असताना चेंगराचेंगरी होऊन अनेक लोक मृत्युमुखी पडले. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उभारलेले बॅरिगेट्स कोसळल्यानंतर भाविकांमध्ये एकच गोंधळ उडाला आणि त्यानंतर ही चेंगराचेंगरी झाली, अशी प्राथमिक माहिती आहे. जखमींना जवळच्याच रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले आहे. जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा म्हणून ओळखला जात असलेल्या या कुंभमेळ्यात याआधीही अनेक वेळा अशाच प्रकारच्या चेंगराचेंगरीच्या घटना घडलेल्या आहेत. त्या कधी कधी घडल्यात आणि त्यात नेमकी किती जीवितहानी झालेली आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीची पहिली घटना 1954 साली झाली होती. स्वातंत्र्यानंतर पहिला कुंभमेळा हा 1954लाच भरला होता. स्वतंत्र भारतासाठी ही एक मोठी ऐतिहासिक घटना होती. परंतु स्वातंत्र्यानंतरच्या या पहिल्याच कुंभमेळ्यात 3 फेब्रुवारी 1954 रोजी मौनी अमावस्येच्याच दिवशी अलाहाबाद म्हणजेच आताचे प्रयागराज येथे हजारो भाविक जमले होते. तेव्हा ही चेंगराचेंगरी झाली. जवळपास 800 लोकांचा तुडवून किंवा नदीत बुडून त्यावेळी मृत्यू झाला होता. या घटनेला तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांना कारणीभूत ठरत त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका देखील झाली होती. दुसरी घटना ही 1986 मधली आहे. हरिद्वार येथे कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली होती, ज्यात किमान 200 जणांचा बळी गेला. उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री वीर बहादूर सिंग हे इतर अनेक राज्यांच्या मुख्यमंत्री आणि विविध राज्यातील खासदारांसह हरिद्वारला आले होते. तेव्हा हा गोंधळ उडाला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी सामान्य लोकांना नदीकाठच्या ठिकाणी जाण्यापासून रोखल्यामुळे लोक संतप्त झाले आणि गर्दी अनियंत्रित झाली. कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीची तिसरी घटना ही 2003 सालची आहे. महाराष्ट्रातील नाशिकमध्ये 2003च्या कुंभमेळ्यादरम्यान पवित्र स्नानासाठी हजारो यात्रेकरू गोदावरी नदीत जमले होते. तेव्हा चेंगराचेंगरीत महिलांसह किमान 39 जणांचा मृत्यू झाला आणि 100हून अधिक जण जखमी झाले होते. त्यानंतर 2013 सालची अशीच चेंगराचेंगरीची घटना आहे. 10 फेब्रुवारी 2013 रोजी कुंभमेळ्यादरम्यान अलाहाबाद रेल्वे स्थानकावर एक पादचारी पूल कोसळल्याने ही चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेत 42 जणांचा मृत्यू झाला आणि 45 जण जखमी झाले होते. आज बुधवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास महाकुंभाच्या 12 किलोमीटर लांबीच्या नदीकाठच्या संगम आणि इतर सर्व घाटांवर गर्दी जमली होती. एके ठिकाणचे बॅरिगेट कोसळल्यानंतर गोंधळ उडाला आणि त्यानंतर ही चेंगराचेंगरी झाली. यात किती लोकांचा मृत्यू झाला याचा अधिकृत आकडा अद्यापही उत्तर प्रदेशच्या सरकारने जाहीर केलेला नाही, परंतु किमान 17 लोकांचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे.